हा, या ना, या.
जय मल्हार.
सदानंदाचा.
येळकोट आई भवानीचा उदय उदय.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओचा टायटल सांगतोय की आता देव्या बसलेल्या आहेत, म्हणजे Ghatasthapana झालेली आहे आपली. सो नवरात्रोत्सवाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी मामाकडे आलोय आणि मामाकडे जी Ghatasthapana करतात ती कोणत्या प्रकारे करतात, कशी केली जाते ते मी तुम्हाला या व्लॉगमध्ये इन शॉर्ट दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सो मी काल रात्री इकडे वस्तीला आलो होतो उलव्यामध्ये, म्हणजेच खारकोपरमध्ये. त्याचा ऑलरेडी शूट झालेला आहे, पण मी इंट्रो नंतर शूट करतोय. सो तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडत असतील I hope, कारण या मागच्या सर्व व्हिडिओजला भरपूर साऱ्या लोकांच्या कमेंट्स आल्यात आणि खूप छान प्रतिसाद आला आहे. या घटस्थापनेच्या दिवशी घरातील जेवढे कुलदैवत आहेत त्यांची पूजा करणं सुद्धा खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे. म्हणून मामाने देवारा बाहेर काढला होता आणि मामी एका बाजूला फुलांच्या माळा बनवत होत्या. पूजेसाठी लागणारं सर्व साहित्य बाहेर काढलं होतं आणि पूजेची पूर्वतयारी सुद्धा सुरू होती. प्रत्येकजण आपापल्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने घटस्थापनेची पूजा मांडत असतात. तर आमच्याकडे अशा काही प्रकारे दोन एकाच आकाराच्या काड्या कापल्या जातात आणि त्या श्रीफळावर लावल्या जातात. ते तुम्हाला पुढे दाखवतो मी. तोपर्यंत मामासांचा कसा स्ट्रगल चाललाय काठी तोडण्यासाठी तो बघा तुम्ही.
एक लाख पंधरा हजार झाले.
काठ्या तोडत असताना देवाऱ्यासाठी लाइटिंगचं काम सुरू होतं एका बाजूला, तेवढ्यात आमच्या छोट्या मामाची एंट्री झाली. या नमस्कार, कसे आहात तुम्ही?
नमस्कार. हो, एकदम मजेत. तुम्ही कशा आहात? कॉंग्रॅच्युलेशन, साडेचार हजार झाले subscriber.
Thank you, thanks a lot, thank you. आम्ही तुम्ही कशा आहात?
एक दहा दिवसांनी दीड हजार वाढले.
दीड हजार वाढले, दीड.
मग थोड्या वेळात देवीचा कलश सजवण्यात आला आणि त्या कलशामध्ये हळद, कुंकू, नाणं आणि थोड्याशा अक्षता टाकून त्यावर श्रीफळ ठेवून मगाशी दाखवल्याप्रमाणे दोन काड्या लावून त्या काड्यांना चारही बाजूंनी नाडाआटी गुंडाळून तीन बाजूला खायाची पाने आणि झेंडूचं फूल लावण्यात आलं.
तुझं ते काय करतोस?
त्यानंतर घरामध्ये जेवढे देवीसाठी लागणारे दागिने होते तेवढे देवीला घातले आणि देवीचं रूप अजूनच सुंदर दिसायला लागलं. त्याच्यामध्ये मामाने जो मुखवटा आणलेला तो तर अतिशय सुंदर दिसत होता.
रातभर ऐकली गीता, सकाळच्या विचारलं रामाच्या ऐकून बोलतो सीता, अशी गत झाली. आता सगळं जे पटापट.
साधा ना का सोना.
नको हो. ती नको, ती मोठी वाली घालत होती.
बस.
हे खाली येऊन तो आई गाव देवी माते.
काल काल पाहता सगळं बस झालं.
बस झालं, जास्त नाही.
आता जो देवीचा कलश आहे किंवा घट आहे त्यांची स्थापना करण्यासाठी आपण इकडे दोन प्रकारची माती घेतलेली आहे आणि ती माती एका टोपलीमध्ये आपण व्यवस्थित मिक्स करणार आहोत. माती व्यवस्थित मिक्स झाली की त्याच्यामध्ये आपण पाच किंवा सात प्रकारचे धान्य रुजण्यासाठी घालणार आहोत. असं मानलं जातं की नऊ दिवसामध्ये हे धान्य जेवढं उगवेल तेवढी आपल्या घरामध्ये धनधान्याची भरभराट होते.
नारळ पण समोर ठेवताय. हा
भरपूर भरपूर तो कॅमेरा पडला. जवळ जा.
हा, जवळ जवळ कुमार उचल.
या चला. हा या ना या.
चला तीन वेळा उचलायचं आहे ना बाबू. पा इकडे पाटण नाही जाऊ थांब पाहिजे.
एलकोट एलकोट सदानंदाचा आई भवानीचा
जय मल्हार. एलकोट आई भवानीचा उदय उदय. एकविरे माते की जय.
जय.
थांबा.
चालूच आहे समजा. हे माझ्याकडे शूट कर ना, फोन आलाय आता.
हा ऐका बरोबर.
बघू द्या थांबा.
नाही नाही, आता देवीला बसवलेली आहे. अक्काचा फोन आहे हो, अक्काचा, मोठ्या बहिणीचा फोन आहे.
हम्म.
हा.
हॅलो पण मला घरी आहे मी
आला फोन आला.
नाही नाही, आता स्टेटस आहे बाबा.
निघून हा
आता
त्याची अं, मी दहा मिनिटांनी निघते आता. टोकन घेतलं का?
माल कशी तशी जमल
टोकन घेतला?
नाही. पलात ना अशी पला चालेल का?
चालू नाही.
अगरबत्ती घ्या. अगर
तो खायचं पान वगैरे लागत नाही का?
हा. सुख करता दुःख हरता वर्ता विघ्नाची प्रेम कृपा दया सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मला सुंदर मात्रे मला कामना पूर्ती. जय देव जय रत्न गौरी कुंभरा चंदनाची उटी घालली. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मला सुंदर मात्रे मला कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर सर्वर वंदना सरस्वत वक्र सुंदर नयना दास शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय कर्पूर गौरा भोळा नेई विशाला अर्धांगी पार्वती सोनाच्या माला दुर्गीचे उदगन श्रीकंठ नीला ऐसा शंकर शोभे ब्रह्मा वेताळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय नगरान वंदन सुंदर वंदारी पंचांगण मनमोहन मंगल सुखकारी. योगे अठ्ठावीस ईश्वरी उभा वामांगी रखमाई उभे शोभा. कुंडलिका भेटी ब्रह्मा आले गा चरणी वाहे भीमा उदरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी बाराईचा अन्न बापावे लेखा. जय देव जय देव तुळशी माला गळा कंठी वरकंठी. जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा. दरगड दरगड बाई तुझवी संसारी अनाथाचे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी शर्वर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय सुरमर्दिनी शर्वर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी ओ विठ्ठले माझे माऊली माझे माऊली विठ्ठलावरी कर विठ्ठलावरी कर ठेवणी वाटणे पाये.
दरवाजाला.
दादा फुलं राहू दे.
सो आपलं आता पूजन झालेलं आहे आणि Ghatasthapana आपली झालेली आहे. बरोबर सव्वा दहा वाजले आणि मला दहा वाजता मेडिकलला पोचायचं असतं. तर मी आमच्या डॉक्टरांना मेसेज करून ठेवलं आहे की पंधरा वीस मिनटं उशीर होईल करून. सो आता मी जातोय मेडिकलला आणि आपला इथला कोपरचा कार्यक्रम आटपलेला आहे, म्हणजे देव्या अखेर बसलेल्या आहेत नऊ दिवसासाठी. सो आता बाकीचे शूटिंग्स जेवढे असतील तेवढा मी प्रितेशला घ्यायला सांगतो, तशी मला गरज आता वाटत नाही. सो बघूया पुढे काय दाखवता येईल, नाही तर मला व्लॉग एंड करायला लागेल. ॲक्च्युली पूजन लवकर आटपायला पाहिजे होतं, पण सध्या उशीर झाला आहे. त्याचं कारण पण तसंच आहे, कारण मामा पण उशिरा आला आणि तुम्हाला माहिती असेल की गणपतीच्या दिवसांच्या आधी आपल्याला किती त्याची तयारी करायला लागते, तशीच घटस्थापनेची काही असते. सो पहिला जो अगोदरचा प्रिपरेशन असतो त्यासाठी जास्त वेळ लागतो, म्हणून उशीर झाला आहे, बाकी काय नाही. सो जाऊया आता आपण मेडिकलला. बाकीचा व्हॉइस ओव्हर मी व्हिडिओमध्ये करतोय, तो बघा, कारण मला इथं बोलायला भेटलं नाही तेवढं. सो बघत राहा ब्लॉग. तर मित्रांनो मी आता आलोय मेडिकलमध्ये आणि दर दिवशी आपल्याकडे देवाच्या पूजेसाठी अशी फुलं येतात. आपण हार वगैरे नाही मागवत कधी. सो काल काय झालं, मी थोडा लेट आलो होतो म्हणून देवाची पूजा करायला मला भेटली नाही. तर एक पिशवी फुलांची शिल्लक होती, तर मी विचार केला देवासाठी आपण एक छोटासा हार करूया. हार करण्यासाठी लागणारा सुई धागा आपल्याकडे नव्हता, तो विचार केला की बाजूला गादीवाले आहेतच, मग त्यांच्याकडून जाऊन आणला. इनफॅक्ट त्यानेच आणून दिला मला. सो आता मी हार बनवतोय देवाऱ्यासाठी, आपल्या Ghatasthapana आहे म्हणून स्पेशल. तर आपला हार आहे आता तयार आणि आता करूया आपण देवाची पूजा. मस्त फुलांचा काहीतरी उपयोग झाला. Thank you गादीवाले सुई धागा दिल्याबद्दल. तर फोटो फ्रेम्स वगैरे मी सगळं खाली काढून घेतलंय आणि ड्रॉवर चेक केला तर माझ्या असं लक्षात आलं की आपल्या अगरबत्ती संपलेली आहे. तर चालू आहे आता अगरबत्ती आणायला आणि धूप पण लावूया मस्त. आता धूप लावल्यावर कसं एक वातावरण एकदम छान होऊन जातं. सो आता मी घेतलं इथं सामान पूजेसाठी थोडासा, आणि आपला पूजेचा दुकान इथंच उलव्यामध्ये आहे, सेक्टर चोवीस मध्ये, आणि इथूनच आम्ही सर्व सामान घेतो.
Okay, thank you. चल. सो जसं की तुम्ही माझ्या मागे बघताय, आता आपली पूजा झालेली आहे आणि मला पूजा करायला पाऊण तास लागला. त्याचं कारण पण तसंच आहे, कारण हे मेडिकल असल्यामुळे इथे कस्टमर सुरू असतात. सो आपल्याला अगोदर कस्टमर बघावे लागतात, त्याच्यानंतर मग बाकीच्या गोष्टी. तसा देव आपल्याला सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे, पण इकडं थोडीशी कंडिशन वेगळी असते. तर मी मामाकडेच आज जाणार होतो, पण मला आईचा फोन आला आणि ती मला बोलली की आपल्या भेंडखळ गावामध्ये नवरात्र उत्सव नऊ दिवस मोठ्या थाटात साजरा करतात, तर आज आपल्याला तिकडे जायचं संध्याकाळी. म्हणजे गावात जेवढ्या देव्या मांडल्यात, जेवढे घट मांडले, तिकडे आपण जाणार आहोत दर्शनाला आणि गावातली जेवढी मंदिर आहे तेवढी कव्हर करणार आहोत. सो कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा. आणि आपला जो शंभरावा मिनी व्लॉग आहे त्यासाठी मी खास करून थांबलोय. बऱ्याच जणांना वाटत असेल की रोज येणारे डेली व्लॉग्स अचानक नव्याण्णववर किंवा अठ्ठ्याण्णववर येऊन कसे काय स्टॉप झालेत, तर त्याचं पण कारण आहे. मी एका गोष्टीसाठी थांबलोय त्या शंभराव्या व्लॉगसाठी, तर ती गोष्ट आपली आठ दिवसांमध्ये होणार आहे. तर बघूया, मला जमलं तर मी आता सुद्धा करू शकतो. तर गाईज, माझा चेहरा बघू शकता तुम्ही. आता मी कामावरून आलो आणि आल्यावर पण थोडासा जेवलो, कारण कामावरून निघताना मी थोडीशी व्हेज बिर्याणी खाल्ली होती. तर मी थकलोय आणि मला खूप झोप आली आता. डोळे पण माझे नुसते दुखायला लागलेत आणि त्याच्यामध्ये मला दोन व्हिडिओ एडिट करायचे आहेत आणि दुसरी पण कामं आहेत, ते तुम्हाला पुढे समजेलच की काय कामं वेगळी आहेत. तर आता मी विचार केला की आपण डायरेक्ट आता उद्याच जाऊया गावामध्ये दर्शन घेण्यासाठी. आणि दोन दिवस झाले, तीन दिवस झाले मी मिनी ब्लॉग पण नाही आपला अपलोड केला आहे. तर बघूया, आजच मला व्हिडिओ एडिट करायची होती पण आता माझी हिंमत नाही व्हिडिओ वगैरे एडिट करायची. तर उद्याच आपण भेटूया आणि उद्याच तुम्हाला मी गावातल्या जेवढ्या देव्या बसल्या त्या दाखवतो. कारण आता जर आम्ही गेलो तर आम्हाला ऑफकोर्स उशीर होईल झोपायला आणि आत्ताच रात्र जास्त झाली. तर विचार केला की डायरेक्ट उद्याच जाऊया. सो आपण ही व्हिडिओ उद्या पण कंटिन्यू करतोय, सो बघत राहा. तर मी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करण्याचं बोललो होतो, पण मला माहिती आहे की जर मी व्हिडिओ कंटिन्यू केली तर आपली व्हिडिओ खूप मोठी होऊन जाईल. तर मग मी आज व्हिडिओ एंड करतोय, म्हणजेच Navratri च्या दुसऱ्या दिवशी. आणि आज संध्याकाळी आपण आपल्या गावात जाऊया आणि सगळ्या देवींचं दर्शन घेऊया. गावात खूप मजा असते खरं तर.
सो कशी वाटली तुम्हाला आजची व्हिडिओ? आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं चॅनल जास्तीत जास्त शेअर करा. मग भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजेच आजपासून दुसऱ्या दिवसापासून आपण संध्याकाळच्या व्हिडिओ करणार आहोत सगळ्या देवीजवळच्या. सो कंटिन्यू राहा आणि Navratri च्या म्हणजे नवरात्रोत्सवाच्या तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. Bye bye.